नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
म्हसळ्याच्या प्रशासनात प्रभारी ठरतात लयीभारी. बहुतांश अधिकारी कर्मचारी मुख्यालयात राहत नसल्याने जनतेच्या कामात होते दिरंगाई. म्हसळा शहरात केंद्र शासनाचे पोस्ट ऑफिस, भारत संचार निगम म्हणजे टेलिफोन, कस्टम अधिकारी असे विभाग असून या तीनही पदांचा कार्यभार प्रभारींकडेच. तर ग्रामीण रुग्णालय म्हसळा येथे वैद्यकीय अधीक्षक या महत्त्वाच्या पद रुग्णालयाच्या पद स्थापनेपासून रिक्त आहेत. सदर पदाचा अतिरिक्त कार्यभार श्रीवर्धनच्या वैद्यकीय अधीक्षकांकडे आहे. ही आहे म्हसळ्याच्या गतिमान प्रशासनाची शोकांतिका. तालुक्यातील भूमी अभिलेख, गटशिक्षणाधिकारी, एकात्मिक बालविकास प्रकल्प, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभाग, ITI या खात्यांचा कार्यभार प्रभारी किंवा असिस्टंट कर्मचारी यांच्याकडे अगर अन्यत्र आहेत. त्यामुळे तालुक्यातील जनतेची कामे धीम्या गतीने होत असल्याचे चित्र आहे. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम, खारभूमी, जलसंधारण, मृदसंधारण, लघु पाटबंधारे या प्रशासनातील महत्त्वाच्या विभागांची कार्यालये संयुक्तपणे अन्य तालुक्यात आहेत. या महत्त्वाच्या पदांवर अतिरिक्त कार्यभार असलेली मंडळी असल्याने जनतेचे दर्जात्मक आणि गुणात्मक कामं होत नसतात आणि झाली तर फार विलंबाने होतात. तालुक्यातील गटविकास अधिकारी यांच्या अंतर्गत येणारे वैद्यकीय अधिकारी म्हसळा, आंबेत, मेंदडी, खामगाव हे अधिकारी तसेच पशुधन विकास, जिल्हा परिषद कृषी अधिकारी हे शासनाच्या निकषाप्रमाणे मुख्यालयी राहत नाही, तर माणगाव, महाड, श्रीवर्धन अशा अन्य तालुक्यातून येतात. राज्य शासनाचे वनपरिक्षेत्र अधिकारी, लागवड अधिकारी ह्या पदावरील अधिकारीही मुख्यालयी राहत नाहीत. तर जिल्हा परिषद शिक्षण विभागात तालुक्यातील 92 शाळातील 220 शिक्षकांपैकी सुमारे 80 ते 90 शिक्षक मुख्यालयी राहत नसल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. मुख्यालयाच्या ठिकाणी अधिकारी कर्मचारी राहत नसल्यामुळे त्याचा परिणाम जनतेच्या कामावर होत आहे. सोमवारी आमच्या प्रतिनिधींनी बॅरिस्टर अंतुले प्रशासकीय भवनाला भेट दिली असता शिक्षण, आरोग्य, कृषी कक्ष बंदच आढळले, तर अनेक कक्षांतून एखादाच कर्मचारी होता. यामुळेच जिल्हा परिषदेने सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या मुख्यालयाच्या ठिकाणीच राहणे आवश्यक असल्याचे मत माजी सभापती महादेव पाटील यांनी आवाज महामुंबईजवळ व्यक्त केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
आपल्या समवेत म्हसळ्याचे माजी सभापती महादेवराव पाटील आहेत आणि मुख्यालयात राहणं हा विषय त्यांनी त्या काळात पण लावून धरलेले आहेत, तर त्यांना आपण अनुभवातनं विचारूया. महादेवराव, काय म्हणणं आहे तुमचं?
माननीय आपले लोकप्रिय खासदार, कार्यक्षम खासदार सुनील तटकरे साहेब आणि आपल्या कार्यक्षम मंत्री आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामाची कामं या श्रीवर्धन मतदारसंघासह रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात कामं येत आहेत. आणि मग ही कामं जर वेळेवर पूर्ण करायची असतील तर जे आज मुळात अनेक जागा रिक्त आहेत आणि जे जे कार्यकर्ते जे अधिकारी या ठिकाणी काम करत आहेत ते बहुतांश अधिकारी हे मुख्यालयात राहत नाही. वास्तविक मुख्यालयात राहिले तर अनेक कामांना गती मिळू शकतो. तर या संदर्भात माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, आदिताई यांनी मधल्या काळात आता आठवड्यापूर्वी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत, त्याची अंमलबजावणी व्हावी अशी जनतेची मागणी आहे. आणि ही जी कामं आहेत ते वेळेवर पूर्ण होण्यासाठी मुख्यालयात अधिकारी राहिले पाहिजे, त्या दृष्टीने शासनाने यावर उपाययोजना करावी आणि यात लक्ष घालावं.